पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलन करण्यात आले. दहशतवाद्यांकडून पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाबाहेर मनसेकडून पहलगाममधील हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. हल्ल्याच्या निषेधार्थ मनसेकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध करण्यात आला.
सरकार कोणाचंही असो, या देशाच्या एकात्मतेसाठी काल जो भ्याड हल्ला आपल्या देशातील नागरिकांवर झाला, ते मृत्युमुखी गेले आणि त्यांना आज आपल्या देशामध्ये संपूर्ण या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात येतो. आम्ही सुद्धा निषेध करतो. सरकारने या हल्ला करणाऱ्यांना, पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केला त्यांना सोडलं नाही पाहिजे. आम्ही देशाच्या एकात्मतेबरोबर देशासाठी आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. असं पुन्हा घडणार नाही. पंचवीस वर्षानंतर एवढा मोठा भ्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे, हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज आमच्या मा-, महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो.